नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण अ, police station Barshi police station या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी DYSP ऑफिस आहे. सुदाम अ, आवारे आणि उषाबाई आवारे यांचा असा प्रॉब्लेम आहे की यांना न्याय पाहिजे. यांच्याकडे जमीन आहे, परंतु यांना यांच्या अ, भावकीकडून त्रास होत आहे. या पद्धतीने यांनी न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आले. लोकल पोलीस स्टेशन आहे वैराग, या ठिकाणी गेले होते, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची दखल न घेतली असं यांचं म्हणणं आहे. आपण यांच्याकडून ते पूर्णपणे जाणून घेऊया.
नमस्कार, मी सुदाम शहाजी आवारे बोलतोय, राहणार सासुरे. माझे वडील, भाऊ, भाऊजाई, पुतण्या हा शेतीच्या कारणावरून त्रास देतात, पाईपलाईन फोडतात, बोरचे सामान फोडतात. मी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेले तर मला टाळटाळ करतात, या उद्या, या सकाळी, असं करून माझी तक्रार घेत नाहीत. उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करतात.
काय तुमचं नुकसान काय केलं त्यांनी?
माझे बागाचं झाडं तोडलेत, छाटणी करताना मला छाटणी करू दिली नाही. आता परवा दिवशी आम्ही प- तारखेला बार्शी आलो असताना पुतण्याला आमच्या भावाने सांगितले की आम्ही तारखेला जातोय, तू इथं जाऊन त्यांचं पाईपलाईन फोड, बोर फोड, काय करतात बघू, असं म्हणून सांगतो भावाला.
सोडलंय का त्यांनी?
असं किती वेळ
अशी ही तिसरी वेळ आहे त्यांची.
किती वेळा?
हा.
त्यावर तुम्ही अं, वैराग पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली का?
हो, मागं दोन वेळेस गेलो आणि ते तक्रार दाखल करून घेते, येतात, पंचनामा करतात, जातात, त्यांना बोलवतात आणि सोडून देतात.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही का?
काहीच नाही, गुन्हा दाखल नाही, काय नाही. परवा दिवशी आम्ही तक्रार द्यायला आल्यानंतर आम्ही तिथे गेटच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला त्यांनी तिघांनी मारलं पुन्हा.
कोणी कोणी काय नाव होतं?
विक्रम शहाजी आवारे, जयशंकर आवारे आणि आशाबाई आवारे, तू तक्रार का द्यायला गेला त्याच्या विरोधात म्हणून. आणि आम्हाला ते आमच्यावर तिथं अं, काल दोन- गुन्हा दाखल केला आमच्यावर एकशे सात प्रमाणे.
माझ्या मुलाला तुम्ही मार.
तुमच्यावरच गुन्हा दाखल.
हा.
हम्म. आम्ही त्यांच्या मुलाला मारलं नसताना पण त्यांनी म्हणले की माझ्या मुलाला एकट्याला गाठून मारताव का म्हणून तुम्हाला आता बघताव दोघाला पण जीवच मारताव, ठेवतच नाव, काय करायचंय ते कायद्यानं तुला कर्ज जा असं म्हणायला लागली ती.
ते असं काय करतात, त्याचं कारण सांगा.
ही जमिनीसाठी वाटप म्हणजे जमिनीसाठी वाद आहे. वडील जमीन आहे, जमीन आहे टोटल चौदा एकर, त्यातली वीस वर्षाखाली सात ते आठ एकराचं कोर्टा वाटप झालेलं आहे. दोन हजार वीस साली हे आमच्या वडिलांनीच माझ्या मुलांना बक्षीसपत्र करून दिली अडीच एकर जमीन, आणि त्याच्या नावावर अडीच एकर करून दिली. आणि आईच्या नावावर चार एकर होती. आई मयत झाल्यानंतर आमच्या दोघांच्या नावावर लागले दोन दोन एकर आहे तेव्हा.
बरोबर.
मग हा जी वीस वीस वर्षाची वाटपत्र झाले कोर्टात, ती माझ्या नावावर त्यावेळेस पावणे चार एकर जमीन झाली, त्यातल्या दोन एकर जमीन मागतो मला माघारी ते पण.
पण असं का, म्हणजे का परत का मागतो?
त्यावेळेस त्यानं त्याचा हक्क सोडून दिलेला त्यातला, माझा ह्या जमीन हक्क नाही म्हणून.
बर, तसं तुमच्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत का?
हो, माझ्याकडे कागदपत्री कोर्टाची नकल आहे, सात बारा आठ कोर्टाच्या हुकुमनाम्याचा आहे.
मग हे पोलीस स्टेशनला सर दाखल असताना पोलीस स्टेशन का दखल घेत नाही?
हो, दाखवला असताना दाखवला असताना पोलीस मध्ये आम्ही याला काय करू शकत नाही, तुमचं दिवाणी आहे, तुम्ही कोर्टात जावा,
दिवाणी असल्यामुळे कोर्टात जा म्हणते,
कोर्टात जावा म्हणजे तुमचं फौजदारी असलं तर आम्ही त्यांना आत टाकू असं करू. मी म्हणलं साहेब फौजदारी असल्या अगर दिवाणी जर असले तर आम्हाला त्रास आहे ना त्याचा.
ज्यावेळेस पोलीस स्टेशन मध्ये तुम्हाला मारहाण झाली अं, त्यावेळेस तिथं पोलिसांनी ऍक्शन घेतली नाही का?
हा,
त्यांच्यावर काही कारवाई केली नाही?
नाही.
काही नाही गेलेले.
म्हणून तुम्ही बार्शीला आलीत का मग आज?
मी आमची ती दखल घेणार म्हणून आम्ही बार्शी पोलीस स्टेशनला आलो.
नाही.
हा,
तर तिथं तिथं तुम्ही अर्ज केलाय का आता?
हो, अर्ज दिला, मी परवाच अर्ज दिला. आमच्या पुतण्या तोडफोड केल्यानंतर ते म्हणतात की मेन साहेब आल्यानंतर त्यांना समोर उभा करून मग ऍक्शन घेऊ. आज तिसरा दिवस आहे, वय बसत नाही त्याचा म्हणून त्याच्यावर गुन्हा नोंद दिलेला आहे अजून.
बारीक
अय, बँड फोड का तुम्हाला? अरे बँड कशाला फोड? पाईपलाईन फोड की. फोड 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 पटपट फोड. काढ व्हिडिओ चल. फोड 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 वर वर. तेवढं तर कशाला फोडतो? खालची फोड की.
कुठलं हा
पाईपलाईन फोड सगळी. तेवढं फोडून काय होतं?
पाईपलाईन फोड म्हणजे काय मिटल्याशिवाय काय सुद्धा करायचं नाही.
मिटलं आमच्या रानावर नावावर आम्ही काय बी करू. हं.
मग या जा जा रानावर आहे ना, चला फवारा.
हं.
हा चालेल ना, चालेल खायला चालू आहे राहणं.
हं, खायला चालायची स्वतःच्या नावावर तेवढं खाऊ की.
स्वतःच्या नावावर काय अं, इकत बिकत घेतलेलं नाही कोणी.
हं. हं.
मग आम्ही विकतच घेतलेला आहे.
विकत विकत घेतलं आम्ही. हं. पोरा उतर जातो कोणी घेतलं का नाही विकत.
मग असं जर होत गेलं तर साहेब उद्या तू एखाद्याला जीव मारला तर मग तुम्ही उद्या म्हणणार आहो का ते अल्पवयीन नाही, गुन्हा होऊ शकत नाही.
जीव मारायची तर धमकी देतोय आणि दोन मुलाला जीव मारायची धमकी देतोय की कारण तुमचे आईबाप नाही तोपर्यंत तुमचं तुम्हाला संपवतो, तुमच्या आईबापाला संपवतो असं धमकी घालतोय ती.
आणि ते आमच्या मुलांना धमकी देतो, तुम्ही जर शेतात आला तर
शेतातलं काय काय नुकसान केलं?
शेतातलं सगळं बेलर अक्का ओतून दिला, फवारू दिलं नाही, सगळी मोडतोड केली आणि अजून अं, नाही मारलं नसताना घरात येऊन घरात घुसला, पुन्हा बाहेर आणला, पळून चालला म्हणून आम्ही दोघा नवरा बायकोनी त्याला गाडीवर टाकलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
आता पेरणीसाठी
तरी पण त्यानं म्हणायला लागला की तिथं पोलीस स्टेशनला आलं तर आम्ही पाची बटन नाही शिवताना म्हणलं आम्हाला यांनी काठीनं मारले, कारण ती पंप काढताना त्याचा पंप ती लोखंड त्याच्या स्वतःकडून लागलं, ते आमच्यावर आळ घेतला त्यानं आणि पोलिसांनी की त्याला पुन्हा अं, सरकारी दवाखान्यात लावलं आणि आमच्यावरच केस केली त्यानं.
त्यावेळेस बी त्यांना दिवसभर गुन्हा करून त्याचीच केस आमच्यावर केली. त्यावेळेस त्याला लागले ती मोडताना त्याच्या पायाला लागले, ती मला साहेब बाबा मला हाणले. आम्ही हाणलं तर आम्ही आता तर म्हणजे जस्ट एक वीस मिनिटापूर्वी आम्ही बार्शीत होतो. तिथली तारीख करून आम्हाला घरच्या मुलांना फोन केल्यानंतर आम्ही फास्ट गेलो गाडीमध्ये. गेला तर आम्ही पळून चालतो म्हणून त्याला धरून पोलीस स्टेशनला घेऊन आलो. आम्हाला ह्याचा न्याय मिळावा, नसेल तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत आता यापुढे.
न्याय मिळावा.
बरं, पोलीस स्टेशन दखल घेत नाही. चोवीस तास काय मी नवऱ्याला धरून बसणार आहे का? नवऱ्याच्या माझ्या जीवाला धोका आहे, लेकरांच्या जीवाला धोका आहे. लेकरं शाळेत जायची भ्याय लागली, घरात बसायला लागली. मग मी बाई माणसांनी तर माझी किती ताकद आहे. मग ह्यांना सारखं चार जागी एकट्याला गाठून मारते, मग त्याच्यावर विलाज काय? मग ही पोलीस स्टेशन दखल घेत नाही, मग आम्ही कुणाच्या जीवावर जगणार?
आमची दोन ठिकाणी जमीन आहे, एक गावाच्या अलीकडे आहे, एक गावाच्या पलीकडे आहे. तिकडे गेले की मागे येतात लगेच, काय करतो का जमिनीत, काहीच करू द्यायचं नाही. तिथल्या जमिनी झालं काहीच करू द्यायचं नाही. आता सध्या आम्हाला आज प्यायची पाणी पंचायत आहे, जेवढं प्यायला येतो पाणी ती सुद्धा बंद करून टाकली. आम्ही शेजारीच पाणी भरतो दोन दिवसाला.
बोरचं पिकाचं नुकसान
हो, बोरचं पिकाचं पीक काढायला आली काढू द्यायचं नाही, त्या जनावर सोडायची, त्याचे सुद्धा पोट आहेत माझ्याकडे.
सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत.
हो, माझ्याकडे पुरावे आहे, जनावर सोयाबीन मध्ये बांधले त्याचे सुद्धा पोट आहेत माझ्याकडे.
सगळे पुरावे.
तुमची मागणी अशी आहे की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
हो, मला न्याय मिळाला पाहिजे. हे आमचं कोर्टात चालू आहे. मी म्हणतोय कोर्टात चालू ठीक आहे, ज्या दिवशी कोर्टात मला सांगितलं ही जमीन त्याची आहे त्याची आहे, तोपर्यंत तुम्हाला जमीन अडवायचा काही अधिकार नाही.
तुमच्या नावावर सगळं क्षेत्र असताना देखील तुम्हाला मारहाण केली जाते.
हो, माझ्या नावावर माझे माझे वैयक्तिक सात बारा आठ शेपट असताना सुद्धा हे करू देत नाही.
आणि ह्यांच्यापासून आम्हाला ह्यांच्यापासून आमच्या जीवाला पाच जणांचा धोका आहे.
आणि ह्यांच्या
ही सारखं आम्हाला धमकी घालते, ती सारखं आमच्या पाठीमागं असते. ती चोवीस तास काय नवऱ्याला मी राखण बसणार नाही, कारण पोटाला खायला लागते म्हणून त्यांनी ट्रॅक्टरवर कामाला जाते. ती ही घराच्या भोवताली हेलपाटा घालते, ती चक्रा घालते, ती बघते, ती आधी म्हाताऱ्याला मोरी करते, ती पुन्हा ही सगळी येऊन एकत्र येऊन आम्हाला मारते ती.
जवळ जा जरा.
पाहिलं की अं, कशा प्रकारे अन्याय होतोय. जर पोलीस स्टेशन अशा प्रकारची दखल घेणं बंद केलं तर माणसाने जायचं कुठं, हा मोठा प्रश्न आहे. हे दाम्पत्य आहे, यांना दोन तीन मु- दोन मुलं आहेत, परंतु कोणत्याही प्रकारची दखल न घेता जर पोलीस स्टेशन यांची अं, कारवाई नाही केली तर यांनी जायचं कोणाकडे आणि न्याय कोणाकडे मागायचा, अशा प्रकारचा प्रश्न यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसला दिस, दिसला असेल आता तुम्ही पाहिलं. म्हणून त्यांनी वैराग पोलीस स्टेशनला तक्रार घेतली नाही, म्हणून त्यांनी आज DYSP बार्शी या ठिकाणी येऊन तक्रार दाखल केलेली आहे. आपल्याकडे एफ I R copy वगैरे आहेत. यांचा प्रॉब्लेम थोडासा, यांना जमीन ऑलरेडी यांच्या नावावरती आहे, परंतु भावभावकी जी असते त्याप्रमाणे यांना विनाकारण त्रास देण्याचा प्रकार या ठिकाणी पाहतो आहे. परंतु पोलीस स्टेशन कडून दखल न गेल्या अं, घेत नसल्यामुळे यांना या DYSP ऑफिसकडे येण्याची गरज पडलेली आहे. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.